राज्यासह देशात भाजपची सत्ता असूनही पवारांचा बालेकिल्ला समजला जाणारा बारामती लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी भाजप आतापासूनच तयारीला लागलाय. याचं कारण म्हणजे भाजपचे ऑपरेशन लोटस यशस्वी होताना दिसून येत आहे. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे पुणे जिल्ह्यातील भोर, इंदापूर आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघात भाजपनं आपली ताकद वाढवायला सुरुवात केली आहे. भोर आणि इंदापूर मतदारसंघातील महत्त्वाच्या नेत्यांना भाजपनं आपल्याकडे घेतलंच आहे, पण आता पुरंदरच्या काँग्रेसच्या नेत्यालाही भाजपनं गळाला लावलंय. पुरंदरचे माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते sanjay jagtap हे भाजपच्या वाटेवर आहेत आणि लवकरच ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. लोकसभा आणि त्या पाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपला दणदणीत यश मिळालंय. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पत्नीला म्हणजेच सुनेत्रा पवारांना उमेदवारी देऊन पवार कुटुंबातच लढत घडवून आणल्याचं पाहायला मिळालं होतं. अर्थात सुप्रिया सुळे यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार झाल्या, त्यामुळे यंदा तरी बारामती लोकसभा मतदारसंघ काबीज करण्याचं भाजपचं स्वप्न हे अपुरच राहिलंय. त्यामुळे पुन्हा एकदा बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपनं काही दिवसांपासून ऑपरेशन लोटस राबवायला सुरुवात केली आहे, जे आता यशस्वी होतानाही दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी भोरचे माजी आमदार sangram thopte यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आपली अख्खी हयात काँग्रेसच्या विचारांमध्ये घालवलेल्या थोपटे कुटुंबाला आपल्याकडे वळवण्यात भाजपला यश आलं. थोपटेंना गळाला लावत भोर वेल्हा मुळशी विधानसभा मतदारसंघात आपली ताकद भाजपनं वाढवली. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने ऐनवेळी शंकर मांडेकर यांना तिकीट देत मोठा विजय या ठिकाणी मिळवला होता. मांडेकर यांनी sangram thopte यांचा पराभव केला होता. त्यामुळे मतदारसंघात दोन नंबर असलेले sangram thopte आता भाजपसोबत आल्यानं भाजपची ताकद या मतदारसंघात वाढल्याचं दिसतंय. यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात महत्त्वाचा मानला जाणारा आणखी एक मतदारसंघ म्हणजे इंदापूरचा. इंदापूर तालुक्यात भाजपकडे हर्षवर्धन पाटील यांच्या रूपाने मातब्बर नेता होता. मात्र विधानसभा निवडणुकीच्या वेळी ती जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटल्यामुळे ऐनवेळी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हर्षवर्धन पाटील यांनी sharad pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे भाजप इंदापूर तालुक्यामध्ये कमकुवत झाली होती आणि अशातच भाजप गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूरमध्ये आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी एका बड्या नेत्याच्या शोधात होती. त्यामुळे सोनाई उद्योग समूहाचे प्रवीण माने यांना पक्षात प्रवेश देत इंदापूरमध्ये सुद्धा भाजपनं आपली ताकद वाढवली आहे. राष्ट्रवादीच्या मतदारसंघात प्रवीण माने यांच्या पक्षप्रवेशानं आपलीही ताकद वाढल्याचं भाजपनं दाखवून दिलंय. इंदापूर आणि भोरमध्ये दोन बडे नेते पक्षात आल्यावर भाजपनं आपला मोर्चा हा पुरंदर विधानसभा मतदारसंघाकडे वळवलाय. पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते sanjay jagtap यांना आपल्याकडे वळवत पुरंदर सारख्या महत्त्वाच्या मतदारसंघावर भाजपा आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या तयारीत आहे. येत्या सोळा तारखेला भाजपमध्ये sanjay jagtap हे प्रवेश करणार आहेत. या विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विजय शिवतारे हे आमदार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची ताकद असणाऱ्या पुरंदर विधानसभा मतदारसंघात आता भाजपचीही एंट्री होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी खडकवासला आणि दौंड विधानसभा मतदारसंघात आधीच भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे उरलेल्या चार विधानसभा मतदारसंघांपैकी बारामती वगळता इतर तीन विधानसभा मतदारसंघात आता भाजपनं मोठ्या नेत्यांना आपल्याकडे घेत एक ना एक दिवस बारामती लोकसभा मतदारसंघ ताब्यात मिळवण्याची तयारी आता सुरू केली आहे. भाजपच्या या खेळीमुळे संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघात ऑपरेशन लोटस ऍक्टिव्ह झाल्याची चर्चा सध्या जोर धरते. एकीकडे बारामती लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी मोठ्या पवारांच्या विरोधात भाजपचे राजकीय डावपेच यशस्वी होताना दिसत आहेत. मात्र त्याच वेळी भाजपची बारामती लोकसभा मतदारसंघातील वाढती ताकद पाहता अजित पवारांना आपल्याच मित्राचं देखील कडवं आव्हान समोर असणार आहे हे मात्र नक्की. त्यामुळे शरद पवारांची ताकद कमी करण्याबरोबरच अजित पवारांचीही ताकद कमी करण्याचा भाजपचा प्रयत्न तर नाही ना, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. एकूणच भाजपच्या या राजकीय डावपेचाबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.